पुणे विमानतळावरून शुक्रवारी रात्री एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे, ज्यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत प्रभाकर बागल यांच्या बॅगेत रिव्हॉल्वर आणि 5 जिवंत काडतुसे सापडली आहेत. यामुळे पुणे विमानतळावर मात्र एकच खळबळ उडालेली होती. मिळालेल्या माहितीनुसार बागल हे मूळचे पंढरपूर येथील असून पुणे ते वाराणसी या विमानाने प्रवास करणार होते. विमान प्रवासाच्या सुरक्षा तपासणी दरम्यान त्यांची बॅग स्कॅनरमधून तपासली गेली. त्याचवेळी CISF आणि विमानतळ प्राधिकरणाच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या बॅगेमध्ये रिव्हॉल्वर आणि काडतुसे पाहिली. ही शस्त्रे त्यानंतर तात्काळ जप्त करण्यात आलेली आहेत. चंद्रकांत उर्फ CP Bagal हे व्यवसायाने सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि त्यांनी 2014मध्ये पंढरपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर विधानसभा निवडणूक देखील लढलेली होती, पण त्यामध्ये त्यांना यश मिळालेलं नव्हतं. या घटनेनंतर विमानतळ पोलिसांनी बागल यांच्या विरोधात भारतीय शस्त्र अधिनियम 1959च्या कलम 30 नुसार गुन्हा दाखल केलाय. चौकशीत असं स्पष्ट झालंय की त्यांच्याकडे असलेल्या शस्त्र परवान्याची मुदत फक्त महाराष्ट्रापुरतीच होती, त्यामुळे त्यांना एक नोटीस देऊन सोडून देण्यात आल्याचं सूत्रांनी सांगितलंय.